श्रीमद भागवत, या भागवताचा महिमा आता इथून पुढे जो सुरू होतो, याचा सामर्थ्य महिमा या भागवताचा सुरू होतो. आपण सर्वांनी तो श्रवण करायचा आहे. स्कंद पुराणामध्ये या भागवताचा महिमा प्रत्यक्ष श्री भगवान ब्रह्मदेवाला सांगतात. स्कंद पुराणामध्ये भगवान स्वतः ब्रह्मदेवाला म्हणतात की ब्रह्मदेवा, ज्यांच्या ज्यांच्या घरी ही भागवताची कथा नेहमी होते, जे भागवत नेहमी श्रवण करतात आणि ज्यांच्या घरी ही भागवताची कथा नेहमी त्याचं वाचन, पारायण, श्रवण ज्यांच्या घरी चालतं, त्याच्यामध्ये मी खूप संतुष्ट होतो. श्रीमद भागवतम नामम पुराणम लोकविश्रुतम शृणुया श्रद्धया युक्तो मम संतोष कारणम. म्हणजे भगवंताला समाधान वाटावं अशा प्रकारचं हे साधन आहे. आम्ही जी जी साधनं करतो ती देवाला प्रसन्न करण्यासाठी करतो, बरोबर आहे. पण ज्या साधनाने परमात्मा प्रसन्न होईल असं साधन आम्ही आमच्या जीवनामध्ये अंगीकारलं पाहिजे. भगवान म्हणतात माझ्या प्रसन्नतेचं कारण काय असेल तर श्रीमद भागवताचं श्रवण. काय भगवान म्हणतात, जिथे जिथे भागवत कथा होते, ज्यांच्या घरामध्ये भागवत नावाच्या ग्रंथाचं पूजन, पारायण, श्रवण, पठण होतं, तिथे मी एकटा नाही तर सर्व भक्तांच्या सह मी तिथे जाऊन उपस्थित राहतो. मग तिथे प्रल्हाद, नारद, उद्धव, व्यास, वशिष्ठ, शुक हे सगळे भक्त माझ्याबरोबर त्या घरामध्ये वास्तव्य करतात. म्हणून नित्यम मम कथा यत्र यत्र, भगवान म्हणतात नित्यम मम कथा यत्र यत्र तिष्ठन्ति वैष्णवा कलिबाह्य परास्ते वै यर्चयन्ति मानवाः. आणि त्या पुरुषाला ज्यांच्या घरामध्ये या भागवताचं पारायण होतं त्या पुरुषाला कधीही कलीची बाधा त्याला होत नाही, म्हणजे कली काळाचा दोष त्याला लागत नाही. म्हणून या प्रवचनामध्ये आज मी तुम्हाला एक महत्त्वाचा सिद्धांत सांगणार आहे. जे माणसं भगवत चिंतन करतात, भगवत कथा श्रवण करतात, त्यांना कलीची बाधा होत नाही. म्हणून आता कधी कधी लोक म्हणतात ना, हे कलियुग आहे, हे कलियुग आहे, कलियुग आहे. पण जे भजन करीत नाही त्यांच्यासाठी कलियुग आहे, पण जे भजन करतात त्यांच्यासाठी तर मात्र हे सत्ययुगच आहे. बोलो जय श्रीकृष्ण. भजन न करणाऱ्यांसाठी कलियुग आहे, पण भजन करणाऱ्यांसाठी हे सत्ययुगच आहे. म्हणून जे भजन करतात, भागवताचं श्रवण करतात, भगवान म्हणतात त्याला कलीचा दोष लागत नाही. आता आपले जे पितर असतात, आपले वडील, आपले आजोबा, आपले पंजोबा, आपले पूर्वज, यांचं जर पतन झालं असेल तर आम्ही समजा या भागवताचं जर पारायण केलं तर जोपर्यंत हे भागवत सुरू आहे तोपर्यंत आपले पितर हे दूध, दही, मध याचं प्राशन ते 7 दिवस करतात. यावत दिनानि हे पुत्र शास्त्रम भागवत गृहे तावद पिबंती पितरा क्षीरम सर्पीर मधुदकम. एरवी तुम्हाला सांगतो, आपले जे पितर असतात त्यांना खायला काही मिळत नाही, म्हणून काही घरामध्ये प्रतिदिन आपल्या पितरांसाठी एक नैवेद्य काढला जातो. 7 दिवस आम्ही जेव्हा ही भागवत कथा करतो, भागवत कथा केल्यानंतर हे पितर या ठिकाणी उपस्थित राहून त्या ठिकाणी दूध, दही, बरं का, मध, अमृताचं प्राशन ते 7 दिवस करतात. यत्र यत्र भवेत पुण्यशास्त्रम भागवता कलो तत्र तत्र तदेवाहं भवामी त्रिदशे सह. आणि ज्या ठिकाणी भागवत कथा होते तिथं मी एकटाच नाही, इंद्र, चंद्र, महेंद्र, सर्व अष्टदिक्पाळ, लक्ष्मी सहित मी त्या ठिकाणी उपस्थित राहतो असं भगवान म्हणतात. अशा या भागवताचा महिमा प्रत्यक्ष स्कंद पुराणामध्ये भगवान ब्रह्मदेवाला सांगतात. आणि या श्रीमद भागवताच्या प्रथम स्कंदाच्या पूर्वी व्यासांनी पद्मपुराणाच्या अंतर्गत वर्णन केलेला भागवताचा महिमा हे श्रोत्यांना सांगणं हे वक्त्याचं परम कर्तव्य आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने आपण या श्रीमद भागवताच्या प्रथम स्कंदाच्या पूर्वी महर्षी श्री व्यासांनी जो भागवताचा महिमा वर्णन केलेला आहे त्याचं आपण या ठिकाणी चिंतन करणार आहोत. एकदा प्रेमाने बोला जय श्री कृष्ण. भागवताचा सुरुवातीचा श्लोक जो आहे आपण सर्वांनी माझ्या मागे तो श्लोक म्हणायचा आहे. सच्चिदानंद रूपाय, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. श्रीकृष्णाय वयं नुमः. या भागवताची सुरुवात, भागवताचा आरंभ भगवंताला नमन करून केलेला आहे. भगवंताला नमस्कार करून या भागवताचा आरंभ केलेला आहे. पण भगवंताचं नमन करताना रमेश महाराज त्या परमात्म्याचं स्वरूप लक्षण सांगितलेलं आहे.
त्या परमात्म्याच्या स्वरूप लक्षणाचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. परमात्म्याची दोन लक्षणं असतात, दोन लक्षणं असतात परमात्म्याची. एक आहे स्वरूप लक्षण, दुसरं आहे तटस्थ लक्षण. तटस्थ लक्षण म्हणजे भगवंताच्या ठिकाणी कधी असतं कधी नसतं, त्याला म्हणायचं तटस्थ लक्षण. पण स्वरूप लक्षण मात्र वस्तूची सिद्धी झाल्यानंतर सुद्धा स्वरूप लक्षण हे नाहीसं होत नाही, त्याला म्हणायचं स्वरूप लक्षण. ऐकायला थोडं तुम्हाला कठीण वाटेल, पण विषय महत्वाचा आहे. स्वरूप लक्षण आणि तटस्थ लक्षण. आता कोणी विचारलं भगवान कसा आहे, लोक म्हणतात तो सावळा आहे, तो कसा आहे. काही म्हणतात त्याचं एक पाऊल पुढं दुसरं पाऊल मागं, एक म्हणतो त्याच्या कमरेवर हात आहेत. ही सगळी लक्षणं भगवंताची तटस्थ लक्षण आहेत. पण स्वरूप लक्षण जर त्याचं काय असेल तर त्याचं स्वरूप लक्षण जगद्गुरु तुकाराम महाराज एका अभंगामध्ये सांगतात, आनंद अद्वय नित्य निरामय, आनंद अद्वय नित्य निरामय,
आनंद अद्वय नित्य निरामय, आनंद अद्वय नित्य निरामय.
जे का निज ध्येय योगियांचे, जे का निज ध्येय योगियांचे, तो हारे श्रीहरी पाहिला डोळे भरी, तो हारे श्रीहरी पाहिला डोळे भरी, जे का निज ध्येय योगियांचे,
जे का निज
निज ध्येय
योगियांचे, जो का श्री हरी पाहिला बिंबे
डोळे भरी.
जो का श्री हरी पाहिला डोळे भरी.
वाजवा वाजवा. जरी प्रमाण पाठ नसेल तरी जो बोलतो प्रमाण त्याच्या तोंडाकडे बघितलं आपल्याला कळतं. बाबा आपण गातो इकडं आणि पाहतो तिकडं, असं नाही चालत. आनंद अद्वय नित्य निरामय,
आनंद अद्वय नित्य निरामय,
जे का निज ध्येय योगियांचे, जे का निज ध्येय योगियांचे, तो हारे श्रीहरी पाहिला डोळे भरी, तो हारे श्रीहरी पाहिला डोळे भरी,
जे का निज ध्येय योगी यांचे, जे का निज ध्येय योगी यांचे, तुम्हा श्री हरी पाहिला डोळे भरी, तुम्हा श्री हरी पाहिला डोळे भरी,
डोळे भरी. आणि म्हणून तो आनंद स्वरूप आहे, तो अद्वय आहे, तो नित्य आहे, तो निरामय आहे. हे त्याचं स्वरूप लक्षण आहे. आता इथे ऐका, त्याचं वर्णन कसं केलंय सुरुवातीला, तो सत्य आहे. सत्य शब्दाचा अर्थ असा आहे, आपल्याला विचारलं सत्य म्हणजे काय, आपण बोलतो खरं. अरे खरं म्हणजे काय, लगे म्हणतो सत्य. अरे पण सत्य म्हणजे काय, खरं म्हणजे काय, तर त्याचं उत्तर आहे, जो आधीही होता, आताही आहे आणि पुढेही असणार, त्याला म्हणायचं सत्य. जी वस्तू अगोदर होती, आताही आहे आणि पुढे सुद्धा ती वस्तू असणार, याला म्हणतात सत्य. ही सत्याची व्याख्या आहे. बोलो जय श्रीकृष्ण. छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. सत्य म्हणजे काय, जी वस्तू आधी होती, जी वस्तू आता आहे आणि जी वस्तू कायम राहणार तिला म्हणायचं सत्य. जी वस्तू अगोदर होती आता नाही, किंवा जी वस्तू अगोदर नव्हती आता आहे. बरं, जी वस्तू आता आहे पण पुढे असेल का नसेल याची शाश्वती नाही, त्या वस्तूला म्हणतात खोटी वस्तू, तिला म्हणतात लटकी वस्तू. आणि म्हणून प्रपंच आधी नव्हता पण प्रपंच आता झाला, आता आहे पण तो प्रपंच पुढे नसणार. म्हणून तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येर झार हरिविण, वाया येर झार हरिविण, वाया येर झार हरिविण. अहो तो लटका आहे, प्रपंच लटका आहे. परमात्मा आधी सुद्धा होता, सृष्टीच्या आधी सुद्धा तो आहे. भागवताच्या प्रथम स्कंदामध्ये आलेलं चिंतन आपल्याला उद्या छान ऐकायला मिळणार आहे. तो सृष्टीच्या आधी सुद्धा होता, सृष्टीच्या मध्ये सुद्धा आहे, आता सुद्धा आहे आणि तो पुढे सुद्धा राहणार. या संपूर्ण जगताचा नाश झाला तरी त्याचा कधीही नाश होत नाही, त्याला म्हणतात.